मुंबई हायकोर्टाने विधानसभा अध्यक्ष आणि ठाकरे गटाच्या 14 आमदारांना नोटीस पाठवली आहे. ठाकरे गटाच्या 14 आमदारांना अपात्र का केले नाही, असं म्हणत शिवसेना शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती. न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती फिरदोश पुनावाला यांनी नार्वेकर आणि ठाकरेंच्या 14 आमदारांना शपथपत्र सादर करण्यास सांगितलं आहे. तसेच या प्रकरणी पुढील सुनावणी 8 फेब्रुवारीला घेणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. ठाकरे गटाच्या 14 आमदारांना अपात्र करण्यात यावे यासाठी भरत गोगावले यांनी जानेवारी 12 रोजी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. शिंदे गटाची शिवसेना खरी तर मग त्यांचे प्रतोद भरत गोगावले यांनी बजावलेला व्हीप ठाकरेंच्या आमदारांना का लागू झाला नाही? ठाकरेंच्या 14 आमदारांना देखील अपात्र करायला हवं होतं, अशी भूमिका शिंदे गटाने घेतली. त्यानंतर शिंदे गटाने याच मुद्द्यावरून कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला. दुसरीकडे राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाला विरोध करत ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शिंदे ठाकरे गट आमनेसामने येणार आहेत.